नालासोपारा विरार लाईट पोल्स आणि डीपी शोकांतिका. नालासोपारा प्रभागामधली एक मोठी समस्या म्हणजे जागोजागी उभारलेले इलेक्ट्रिसिटीचे पोल्स. हे खांब जरी जागोजागी दिसत असले तरी त्यात वीज जोडणी नसल्यानं हे फक्त सांगाडेच राहिले आहेत. वीज तर दूरच, या खांबांवरती दिवेही बसवण्यात आलेले नाहीत. ह्या खांबांचा उपयोग बिल्डर्स आणि इतर व्यावसायिक त्यांच्या जाहिरातीचे फलक आणि फ्लेक्स लावण्यासाठी करत असल्यानं नक्की खांब दिव्यांसाठी बसवले आहेत की ह्या व्यावसायिकांना जाहिरात करण्यासाठी, असा प्रश्न जनता विचारत आहे. दुसरी महत्त्वाची समस्या म्हणजे रस्त्याच्या मध्यभागी असणारे ओपन डीपी. हे मोठमोठाले डीपी आणि त्याचे वायरिंग ओपनच असल्यामुळे आसपास खेळणाऱ्या लहान मुलांना व नागरिकांना शॉक बसून मोठी दुर्घटना होण्याचा धोका आहे. रस्त्यावर मध्येच येणारे खांब, डीपी, रस्त्यावरची अतिक्रमणे आणि त्यात रस्त्यावर पडलेले खड्डे या सगळ्या गोष्टींनी नागरिक हैराण झाले असून हे चित्र बदलण्याची नागरिक वाट पाहत आहेत. जर सत्तेत असूनही विद्यमान आमदार हे करू शकत नसतील तर ह्यावर पर्याय एकच.
आमची भाजपा सर्वांची.